नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
पुनर्वसनाशिवाय प्रकल्पग्रस्तांची फरफट, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन सादर. प्रकल्पासाठी जमीन गेली पण पुनर्वसन नाही, असा थेट सवाल भगवंता कापडी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना करत आज दिनांक 4 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केले. त्यांच्यासोबत धोंडी भाऊ दातीर, शिवाजी दातीर, संभाजी दातीर, मनोहर शिंदे, गिरजा शिंदे हे ग्रामस्थ देखील उपस्थित होते. कापडी यांनी सांगितले की, खांबे म्हैसगाव पाझर तलाव प्रकल्पासाठी 1972 मध्ये त्यांची जमीन संपादित झाली असून प्रकल्पाचे काम पूर्ण होऊनही अद्याप पुनर्वसन मिळालेले नाही. शासनाकडे अनेकदा मागणी करूनही न्याय न मिळाल्याने त्यांना उपजीविकेचा गंभीर प्रश्न भेडसावत आहे. साठवण तलावामुळे चारा पिकवण्याची क्षमता संपुष्टात आली असून त्यांच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहावर याचा परिणाम झाला आहे. शासनाने अन्याय न करता त्यांना राखीव जमिनीतून योग्य पुनर्वसन द्यावे, अशी त्यांनी मागणी केली असून अन्यथा न्यायासाठी आंदोलन अथवा न्यायालयाचा मार्ग पत्करण्याचा इशारा देखील दिला आहे.
मी शिवाजी जनार्दन दातीर, राहणार खांबे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी यासाठी इथं निवेदन द्यायला आलो की माझी जमीन पाझर तलाव खांबेमध्ये 1972 साली गेलेली आहे. तर मी आता साहेबांना निवेदन दिले की आमच्या 7 कोटी रुपयाचा निधी प्राप्त होऊन पाझर तलावाचा साठवण तलाव तयार झाला आणि आमच्या जमिनी पाण्याखाली गेल्या.
साठवण तलाव झाला.
आता आम्हाला गाळपेरसुद्धा करता येत नाही, म्हणून आम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी पुनर्वसनची जमीन द्यावी व आम्ही आमचे शासनाने याच्यावर त्वरित कारवाई करावी.
शासनाने त्वरित करून आम्हाला मोबदला.
आम्हाला जर जमीन नाही दिली तर आम्ही आमच्या मुलाबाळांचं जलसमाधी आंदोलन करणार आहोत.
नंदू मनोहर शिंदे. मी एक दलित समाजाचा व्यक्ती असून माझी 14 एकर जमीन पाझर तलावासाठी संपादित झाली. मला आता मी पूर्णपणे भूमिहीन झालेलो आहे. मला कुठलीही जमीन शिल्लक राहिलेली नाही. सरकार वारंवार अर्ज करूनही मला न्याय देत नाही. आता माझ्याकडे शेवटचा पर्याय जलसमाधी उपोषण.
तो लक्ष्मण दातीर, राहणार खांबा, पोस्ट खरशिंद, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. खांबा गावामध्ये पाझर तलाव झाला 72 साली. त्याच्यात आमचं भूसंपादन झालं, पण आम्हाला त्याचे ना आत्ता त्याचे उकारण्याचं काम आलं. त्या उकारण्याच्या कामामध्ये 7 कोटीचा निधी आला. त्या निधीमध्ये आमच्या फार खडकालाच लावले. आता आमचं पेरायजोगेच नाही राहिले, मग आम्ही करायचं काय? कलेक्टर साहेबांना आम्ही हे द्यायला आलो होतो, समाज निवेदन दिले, पुनर्वसनची जमीन आम्हाला भेटावं.